एका बाजूला मुंबईचं एअरपोर्ट, देशाचं गेटवे आणि दुसऱ्या बाजूला तिथं सुरू होता एक सायलेंट गेम, एकोणावीस कोटींचा ड्रग्ज धंदा थांबवण्याचं युद्ध. फक्त दोन दिवस, पण त्या दोन दिवसात मुंबई कस्टम्सने उद्ध्वस्त केल्या दोन मोठ्या आंतरराष्ट्रीय तस्करीच्या डील्स. पण प्रश्न असा आहे की मुंबई एअरपोर्टवरून इतका ड्रग्ज माल कुठून आला आणि कोण आहे या खेळामागे? जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. एका बॅगेत बारा कोटींचं ड्रग्ज आणि दुसऱ्या बॅगेत सात कोटींचं, आणि दोन्ही पकडले गेले एकाच आठवड्यात. प्रश्न आहे, ही फक्त तस्करी आहे का की भारतात घुसण्याचा नवा ड्रग्ज रूट तयार होतोय? पहिली कारवाई हाँगकाँग कनेक्शन. हाँगकाँगहून आलेल्या एका प्रवाशापासून कस्टम इंटेलिजन्सला मिळते गुप्त माहिती. या प्रवाशाची बॅग काही वेगळीच आहे. बॅग स्कॅनरवर गेली, काही खास दिसलं नाही, पण अधिकाऱ्यांनी ती बॅग उघडली आणि आत लपवलेलं अकरा पूर्णांक नऊ किलो हायड्रोपोनिक वीड सापडतं. हायड्रोपोनिक वीड म्हणजे काय? मातीशिवाय नियंत्रित प्रकाशात वाढवलेलं सुपर गांजा. याचा आंतरराष्ट्रीय बाजारभाव किती? तर तब्बल बारा कोटी रुपये. त्या प्रवाशाला N D P S act अंतर्गत अटक करण्यात आली आणि सगळ्यांच्या लक्षात येतं की ही काही एकट्याची कारवाई नाही. दुसरी कारवाई बँकॉक लिंक. दुसऱ्याच दिवशी बँकॉकहून आलेले दोन प्रवासी थेट संशयाच्या रडारवर. दोघांच्या ट्रॉली बॅग अगदी नीट शिवलेल्या प्रोफेशनल फिनिशमध्ये, पण बॅगेच्या आत खालच्या थरात लपलेलं ड्रग्ज पॅकेट्स. किंमत सात कोटी शहाऐंशी लाख चाळीस हजार रुपये. कस्टमने त्यांनाही अटक केलं. मग समोर आलं एक धोकादायक पॅटर्न. हाँगकाँग आणि बँकॉक मार्गे मुंबईमध्ये ड्रग चेन. तस्करीचा नवा ट्रेंड. आजचे तस्कर फक्त शक्कल वापरत नाही, ते सायन्स वापरतात. व्हॅक्यूम सील बॅग, कपड्यांमध्ये गुंडाळलेले पॅकेट्स, बॅगेच्या प्लास्टिक लेअरमध्ये मिसळलेलं ड्रग्ज, अशा प्रत्येक कट मागे असते एक प्रगत तंत्रज्ञान टीम. पण कस्टमचं प्रोफाइलिंग सिस्टीम पुढे त्यांची तयारी हरते. दोन दिवस, तीन आरोपी, एकोणावीस कोटींचा माल. ही फक्त आकड्यांची गोष्ट नाही, ही आहे मुंबईसाठी दिलासा देणारी कॉम्बॅट ऑपरेशन. तज्ज्ञ सांगतात, मुंबई हे फक्त डेस्टिनेशन नाही तर ट्रान्झिशन पॉइंट बनलंय. इथून ड्रग्ज देशभर, विशेषतः दिल्ली, गोवा आणि दक्षिण भारतात जातं. म्हणून हा संघर्ष रोजचा आहे, जिथे प्रत्येक स्कॅनर मागे चालतं एक युद्ध. पण विचार करा, जर ही माहिती आणि तपास उशिरा झाला असता तर हे एकोणावीस कोटींचं विष कोणाच्या हातात पडलं असतं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सरकारने अशी आंतरराष्ट्रीय तस्करी थांबवण्यासाठी अजून कोणते कडक उपाय करायला हवेत? कस्टमच्या या टीमबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि bolmh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.